पूर्वी खंडाळ येथे काकांना अमृत ज्यूस दिलं होतं अमृत ज्यूस कशासाठी दिलं होता आणि त्याचा रिझल्ट कशाप्रमाणे आला आलाय तो आपण काकांकडून जाणून घ्या कशासाठी घेतलं होतं कसा रिझल्ट आला रिझल्ट चांगला होता सुरुवातीला आठ दिवसाला डायलिसिस चालू होत त्याच्यानंतर आठ दिवसाच तीन चार महिने चाललं त्याच्यानंतर पंधरा दिवसात झालं पंधरा दिवसाच्या नंतर त्यांनी सांगितलं की आता एक महिना थांबून पाहू आम्ही एक महिना थांबल्याच्या नंतर परत एक महिना थांबल्याच्या नंतर काही गरज पडली नाही पडलीच नाही आणि त्याच्यानंतर परत एक तारखेला गेलो त्यांनी सांगितलं की आता शक्यता बंदच होईल गरज पडणार नाही आपल्याला पूर्ण गरज पडली ते बघू क्रिया पहिल्यापेक्षा अशा प्रकारे छान रिझल्ट काकांना तीन महिन्यामध्ये आलाय तीन महिने तो रेग्युलर कोर्स केला आणि त्याच्यानंतर हा रिझल्ट तुम्हाला दिसतोय म्हणजे डायलिसिस चालू होतं जे आठ दिवसाला चालू होतं नंतर पंधरा दिवसाला झालं आठ दिवसाला पहिले त्यांना कंटिन्यू औरंग संभाजीनगरला कंटिन्यू राहायचं महिना पण होऊन गेला तरी पण त्यांना गरज नाही पडणार डायलिसिस दुसऱ्या महिना दुसरा महिना तरी गरज नाही पडणार डायलिसिस असं डॉक्टरनी स्वतः सांगितलंय अशा प्रमाणे छान रिझल्ट काकाना आलाय खूप खूप निरोगी राहा राहा धन्यवाद तुम्ही पण वापरा निरोगी राहा